मी राजेंद्र शेंडे. आजचा आपला विषय, आजच्या भारताला शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांची का गरज आहे? समाज असो, राजकारण असो की शिक्षण, या चार महान नेत्यांच्या विचारांशिवाय भारतीय समाजाची प्रगती अपूर्ण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. न्याय, समानता आणि धर्मनिरपेक्षतेचं राज्य कसं असावं याचं आदर्श उदाहरण त्यांनी घालून दिलं. आजच्या भ्रष्टाचाराच्या युगात त्यांची प्रामाणिकता आणि लोकशाही मूल्य आवश्यक आहेत. राजर्षी शाहू महाराजांनी समाजात समानतेचं बीज पेरलं. शिक्षण आणि आरक्षणाच्या माध्यमातून त्यांनी शोषित वर्गाला अधिकार दिला. आजच्या सामाजिक विषमतेत शाहू महाराजांची धोरणं आपल्याला अधिक समतोल समाज घडवायला मार्गदर्शक ठरतात. महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षण हा शोषितांचा हक्क आहे हे जगाला दाखवून दिलं. स्त्री शिक्षण, सामाजिक न्याय, जातीयतेला विरोध, आजच्या काळात फुलेचे विचार हेच खऱ्या अर्थाने समाजक्रांतीचं शस्त्र आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाद्वारे सर्वांना समान हक्क दिले. त्यांनी शिक्षणाला महत्व दिले. जातीविरहित सुजान समाज हे त्यांचं स्वप्न. आजच्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी आंबेडकरांचे विचार अपरिहार्य आहेत. मित्रांनो, आजचा भारत वेगाने पुढे जातोय, पण जातीयतेचे विष, अन्याय आणि भ्रष्टाचार अजूनही डोकं वर काढत आहे. म्हणूनच शिवाजींचं शौर्य, शाहूंची समानता, फुले यांचं शिक्षण आणि आंबेडकरांचा लोकशाही विचार हे चार स्तंभ आजच्या समाजाला अधिक सक्षम बनवू शकतात. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत जरूर नोंदवा. सोबत राहा. पुन्हा भेटू लवकरच. धन्यवाद.